वा, काय भारी वाटते बघा ना, एक नंबर.
खरंच खूप सुंदर वाटते बघा ना. हो.
आणि या साडीमध्ये बघा व्हाईट कलर पण आहे. आता कसं श्रावण महिना येते, श्रावणसाठी एकदम बेस्ट.
नाही, आणि व्हाईट कलर पण खूप लोकांचा आवडीचा असतोय.
वा, किती सुंदर वाटते बघा, अप्रतिम.
कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
ब्लाऊज पीस आहे ना, असं येणार ब्लाऊज पीस.
तर मी एक काम करते, मी रेडच घेते.
रेडवाली घेते का?
हो.
कस्टमरला आपण डिस्काउंट देणारच, मान्सून सेलचं ऑफर मिळणारच.
हा हा, बरोबर.
त्या व्यतिरिक्त बोनस पॉईंट म्हणजे 5000च्या खरेदीवर एक कुपन फ्री मिळेल, ज्याचा लकी ड्रॉ निघेल.
अच्छा,
पहिला प्राईज आहे आपला ॲक्टिवा, सेकंड प्राईज आहे आयफोन 16.
ॲक्टिवा. ओके, अच्छा.
7 कुपन झाले यांचे एवढ्यातच. आता ते बोलतात स्कूटी आम्हालाच पाहिजे.
कुठं?
कलर डिझाईन याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. त्यानंतर ही डिझाईन सुद्धा बघू शकता, एकदम ट्रेंडिंग डिझाईन आहे.
ट्रेंडिंग.
आणि ही ऑफर तुम्हाला फक्त द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल आणि पळस्पे फाटा इथेच अवेलेबल मिळणार आहे.
आणि पळस्पे.
वाव, कलर किती सुंदर आहे बघा.
मस्त आहे ना?
वाव, आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हे बघा, ही आता तुम्ही बघताय ना नथ पैठणी, हा ब्लाऊज पीस. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आज आपण आलो द्वारकाधीश साडी सेंटर या शॉपमध्ये पनवेलमध्ये. आता लास्टवाला आपण जो व्हिडिओ केला ना तो आपला पळस्पे फाट्यावरती.
हो, पळस्पे पाट्यावरचा होता आणि आता आपण पनवेलला आलोय.
हा,
का आलोय? खास एक रिझन आहे, कारण धमाका ऑफर लावलेली आहे.
म्हणजे साड्यांची तर ऑफर आहे, त्याच्यावरती त्या ऑफरवरती आणखीन मोठी ऑफर लावली.
ऑफर वरती ऑफर आहे, म्हणजे सोने पे सुहागा असं बोलू शकतो आपण. कारण पहिल्यांदा मी बघितली कुठेतरी साडी शॉपमध्ये इतकी सुंदर अशी ऑफर आहे की आपण प्राइस लकी ड्रॉ मध्ये प्राइस मध्ये स्कूटी, फ्रीज आणि वॉशिंग मशीन, आयफोन सुद्धा आपण जिंकू शकतो.
हा हा, तर ही ऑफर कशी आहे ते आता आपण दादाला भेटूया आणि प्रॉपर त्यांना विचारूया ऑफरसाठी काय काय करावं लागेल. नमस्कार दादा, आज एकदम म्हणजे धमाल ऑफर तुमच्याकडनं समजलेली आहे अशी.
नमस्कार. धमाल ऑफर म्हणजे आपली कंटिन्यू ऑफर आहेच, मान्सून ऑफर लागलेली आहे.
हो बरोबर.
10%, 20%, 30%, 50%. आता हा आपण कस्टमरला बोनस पॉईंट देतोय, डबल धमाका.
बोनस पॉइंट. अच्छा,
म्हणजे हे बघा, बघू शकता, फर्स्ट प्राईज आहे ती ॲक्टिवा, सेकंड प्राईज आहे इथे आयफोन 16.
आयफोन 16, अरे वा.
त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पुष्कळ सारे आपल्याकडे ऑफर्स लावलेले आहेत आता.
ओके,
म्हणजे कस्टमरला आपण डिस्काउंट देणारच, मान्सून सेलचं ऑफर मिळणारच.
हा हा, बरोबर.
त्या व्यतिरिक्त बोनस पॉईंट म्हणजे 5000च्या खरेदीवर एक कुपन फ्री मिळेल, ज्याचा लकी ड्रॉ निघेल.
अच्छा, लकी ड्रॉ निघणार
लकी ड्रॉची जी सोडत तारीख आहे ती 7 सप्टेंबर, म्हणजे आपले जे गणपती बाप्पाचं विसर्जन होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी 7 तारखेला रविवार दिनांक.
7 सप्टेंबर. हा हा, ओके, छान.
तर त्याच्यामध्ये पहिला प्राईज आहे आपला ॲक्टिवा, सेकंड प्राईज आहे आयफोन 16, थर्ड प्राईज आहे LED TV, त्यानंतर फोर्थ प्राईज आहे आपला रेफ्रिजरेटर फ्रीज.
ॲक्टिवा, ओके, हो, Okay, fridge.
पाचवा प्राईज आहे वॉशिंग मशीन. त्यानंतर 6, 7, 8, 9, 10, 5 स्मार्टफोन मोबाईल.
5 स्मार्टफोन. अरे वा,
त्यानंतर 11 ते 50पर्यंत बँगलोर कडियल पैठणी मिळणार आहे.
अरे वा, मस्त.
म्हणजे 50 विजेत्यांना बक्षीस मिळणार आहे.
अरे वा.
तर खरेदी तर होणारच, ऑफरमध्ये आपण देतोच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे कस्टमर 5000ची खरेदी करतील त्याला एक कुपन फ्रीमध्ये मिळेल लकी ड्रॉच्या स्वरूपात.
एक कुपन. ओके,
त्याची सोडत आहे ती 7 सप्टेंबरला. तर अशा खूप साऱ्या ऑफर्स आपल्याकडे मिळणार आहेत, तर त्याचा आनंद घ्या, लाभ घ्या. खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत.
नक्कीच.
एवढी व्हरायटी आलेली आहे का त्याचा काही हिशोबच नाही, पुष्कळ साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत.
ओके,
तर लवकरात लवकर ही ऑफर जी आहे ती आपला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात, छत्रपती शिवाजी महाराज चौक समोरच, त्याच्या अगदी समोरच द्वारकाधीश साडी सेंटर आणि अशीच आपली दुसरी ब्रांच आहे पळस्पे फाट्यावर, तिथे सुद्धा ही कुपन लकी ड्रॉ ऑफर आपली चालू झालेली आहे.
पळस्पे फाट्यावरती आहे. सेम प्राइस आपलं, सेम जी आपली ऑफर आहे ती दोन्ही शॉपला.
सेम टू सेम दोन्ही शॉपला आपली ऑफर चालू आहे.
ओके,
हे बघा, आता करा फक्त 5000 रुपयांची खरेदी आणि मिळवा एक लकी ड्रॉ कुपन.
वा, मस्त, छान.
म्हणजे सोने पे सुहागा, डिस्काउंट तर डिस्काउंट प्लस बोनस ऑफर, आपला लकी ड्रॉ कुपन.
हा, तसाच झाला. डिस्काउंट तर डिस्काउंट आहे. हा, हे बघा, इथे आपली युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. दमयंती.
दमयंती ताई. तुम्ही तुमचं? नंदिनी काकी. तुम्ही तृप्ती ताई आणि तुम्ही देविका ताई.
खूप छान, खूप छान व्हिडिओ बनवता तुम्ही.
आवडतात ना व्हिडिओ?
आवडतात एक नंबर. हा, आणि मेहनत एवढी करता ना तुम्ही, खरंच बघून आम्हाला कधी कधी असं वाटतं म्हणजे अरे किती वहिनी मेहनत करते, दादा किती मेहनत करतात.
Thank you, thank you.
आता बघा, यांचे 7 कुपन झालेले आहेत, 7 कुपन झाले यांचे एवढ्यातच.
किती? 7. अच्छा.
आता ते बोलतात स्कूटी आम्हालाच पाहिजे.
कुठं
लकी ड्रॉ कुपन मध्ये निघणार 7 सप्टेंबरला सोडत आहे. हे भेटेल नाही बघा ना.
आयफोन कुठला पाहिजे मग? हे बघा, इथं आहे ना
ठीक क्या बोलतात.
First prize scooty, second prize iPhone 16.
iPhone 16.
गर्दी बघा, म्हणजे आता सुरुवात झालेली आहे.
कुठून कुठून किती आपलं टार्गेट ठेवले? 5000ची शॉपिंग वरती
5000च्या शॉपिंगवर एक आपला लकी ड्रॉ कुपन मिळणार.
आणि 5000
आता त्याही 35,000ची खरेदी केली त्यांना 7 कुपन भेटले.
7 कुपन भेटतील.
हो, 7 कुपन भेटले.
अच्छा, तर बघा कुपन नंतर बघा इथे असा एक रजिस्टर आहे, त्या रजिस्टर मध्ये एंट्री करतात आणि त्याच्यातनं हा एक मोठा कुपन आहे, हा कस्टमर जवळ देतात आणि हा वाला यांच्या जवळ ठेवतात. असे 7 कुपनची शॉपिंग झालेली आहे. काय बोलता?
हो, आजच्या म्हणजे आता ऑफर भरपूर लावले. साड्या बघा तुम्ही, सर्व ऑफरच्या साड्या आहेत, म्हणजे डिस्काउंट आहे आपल्याकडे.
हा
5000ची साडी 2500ला, प्लस आपली जोडी ऑफर आहे, 30%ची ऑफर आहे.
हो, 50% 30% ऑफर आहे.
तो डिस्काउंट देण्यानंतर डबल धमाका ऑफर बोलला तर कस्टमरसाठी बोनस.
हा,
आता हा जर आपण लकी ड्रॉप नसता ठेवला तशी पण याही खरेदी केलीच असती, पण तो हा आपला बोनस पॉईंट देतो कस्टमरला.
केलीच असती, बरोबर. म्हणजे तुम्ही पण तुमच्या कस्टमर जे काही आहेत तुमचे त्यांच्याकडे तुम्ही त्यांच्यासाठी ही ऑफर special तुम्ही काढलेली.
हो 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 हा यस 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 yes हा एक्स्ट्रा ॲडिशनल आपण बोनस पॉईंट देतो कस्टमरला. तर ज्याची कुणाला जास्त खरेदी करायची असेल, कमी खरेदी करायची असेल तरीसुद्धा तुमच्या इथे फायदाच होणार आहे.
हो बरोबर.
या लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर. आपल्या दोन ब्रांच आहेत, एक पळस्पे फाटा आणि एक ओल्ड पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे.
रामकृष्ण. हे बघा, एक कुपन त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांची चिठ्ठी या ठेवून ही निघणार आहे लकी ड्रॉ.
हे दाखवा.
ॲक्च्युली आपले व्हिडिओ नेहमी पडतच राहतात,
हा हा
हो बरोबर.
साड्या आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो.
हो बरोबर
आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेला आपला लकी ड्रॉ कुपनची.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला व्हरायटी दाखवण्याचं तात्पर्य एवढाच की एकदम Trending saree, मार्केटमध्ये 800, 900, 1000 रुपयाला 100% विकतात ही साडी.
Trending saree. हो बरोबर बरोबर.
आपल्याकडे फक्त आणि फक्त डिस्काउंट ऑफर रेटमध्ये 600 रुपयाला मिळणार, 600 रुपयाला मिळणार.
600 रुपये
कुठेही मिळणार नाही एवढे कमी
आणि याचे सुद्धा तुम्ही क्वांटिटी घेतले तर याच्यावर तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन फ्री मिळणार आहे 5000च्या खरेदीवर.
मिळेल. हो
5000च्या.
म्हणजे ऑफर, मान्सून ऑफर तर मिळणारच, डिस्काउंट ऑफर, त्याशिवाय लकी ड्रॉ कुपन एक फ्री मिळणार 5000च्या खरेदीवर.
हो,
ओके,
हे बघा, सुंदर सुंदर असे कलर डिझाईन, याच्यामध्ये भरपूर कलर आहेत.
गोल्डन अपॉर्च्युनिटी बोलू शकतो आपण.
त्यानंतर ही डिझाईन सुद्धा बघू शकता, एकदम ट्रेंडिंग डिझाईनच, फक्त आणि फक्त 600 रुपयाला मिळणार आहे आपल्याकडे.
ट्रेंडिंग आहे. हो हो. ओके.
600 रुपये
आणि ही ऑफर तुम्हाला फक्त द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल आणि पळस्पे फाटा इथेच अवेलेबल मिळणार आहे.
आणि पळस्पे.
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा.
हो.
धन्यवाद.
तर फायनली आता ऑफर काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे.
पण हट्ट केली की आता ऑफर आहे तर आपण त्याचा फायदा घेऊया आणि लकी ड्रॉ कुपन पण आपण भरूया, कारण मी पण एक हे करते की ऍक्टिवा किंवा आयफोन आपल्याला पण लागू शकते, बरोबर ना?
का नाही लागू शकत, नशीब असले तर मिळू शकते ना.
हो हो.
तर आता पटापट पहिले साडी बघूया ना.
साडी बघते मी. हा, मग आपण फॉर्म भरूया.
ओके, ही बघा डिझाईन कशी आहे.
सुंदर वाटते ना?
हा छान वाटते,
वाव, कलर किती सुंदर आहे बघा.
मस्त आहे ना.
वाव, आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. Wow, Patola silk
Patola silk,
Patola silk, पटोला सिल्क आहे.
आहे का? ओके.
Patola silk pattern.
द्वारकाधीशमध्ये ना साड्यांचा जो कलेक्शन असते ना, एक नंबर.
साड्यांच्या जे पॅटर्न व्हरायटी असते खूप सारे असतात, म्हणजे जेवढा बघणार ना मनच नाही भरत. आता बघतोय आपण.
हा, तरी गेलेला तुम्ही एवढी शॉपिंग केली तरी आता तुझी इच्छा झाली.
घेतली घेतली लास्ट तरी माझी इच्छा झाली आहे.
हे ही सेल्फ पैठणी, Self
सिल्क पैठणी का?
self Paithani, self.
self Paithani. Okay, वाह किती
Okay.
टिश्यू सिल्कमध्ये
सुंदर आहे.
कलर पण आहेत का सर्व पाहिजे तसे?
काय प्राइस आहे या साडीची?
प्रत्येकात सात सात कलर. ही फक्त 3000 ऑफरमध्ये.
ये प्राइस 3000 ऑफरमध्ये. अच्छा, नथ पैठणी.
ही नथ पैठणी,
अच्छा, नथीची डिझाईन आहे का?
हो
हे बघा, ही आता तुम्ही बघताय ना नथ पैठणी.
हा ब्लाऊज पीस,
हा ब्लाऊज पीस.
अशी ऑल ओव्हर येईल.
ओके, छान आहे ना.
हो.
ही पश्मिना,
कश्मीरा,
कश्मीरा,
काश्मीरा
कश्मीरा. ओके, ही कश्मीरा साडी बघताय तुम्ही, डिझाईन बघा किती सुंदर आहे. कलर एवढं अप्रतिम आहेत ना, म्हणजे एक तुम्हाला
धूपछाव कलर आहे, टू शेड.
याला असा ब्लाऊज आहे, आरी वर्कचा ब्लाऊज.
डिझाईन मध्ये 7-8 कलर असे मिळणारच.
ओके.
आरीवरचं ब्लाऊज आहे बघा, वा सुंदर आहे.
वाव,
नेहाला ही आवडली, पण हिच्या ऑफरमध्ये किती आहे प्राइस? 3.5.
3050 आहे, तर 2500 2700 पण जाते ऑफरमध्ये.
ओके, मस्त आहे स्नेहा ना. हा कुठला कलर आहे?
गाजर पिंक.
गाजर पिंक. किती सुंदर वाटतात ना कलर सर्व.
हो,
आणि हा पर्पल आहे ना, पर्पल कलर पण आहे याच्यामध्ये. तुला कोणती आवडली? ही वाली आवडली का?
मला हीच आवडली, Onion pink.
Onion pink.
का
हे बघा, आता ह्या जे तुम्हाला दाखवणार आहे ना साड्या, एवढ्या सुंदर आहेत ना, कारण जेव्हा आम्ही इथे एंट्री केली ना तेव्हाच
हो, एकदम रिच लुक वाटते. तेव्हाच घेऊन गेला. तर ते काकी घेऊन गेले बघा, 35,000 शॉपिंग केली आहे, त्याही घेतले, 4-5 घेतले कलर.
35,000ची शॉपिंग केली. हा, त्याही घेतलेत. वा, काय भारी वाटते बघा ना, एक नंबर.
खरंच खूप सुंदर वाटते बघा ना. हो,
6050ची ऑफरमध्ये 3500ला.
ऑफरमध्ये 3500 रुपयाला. सुंदर.
कलर ऑप्शन किती आहेत दादा याच्यात?
प्रत्येकात चार चार कलर येते.
4-4 कलर.
4-4 कलर आहेत का?
ओके,
हा ब्लाऊज पीस.
कलर्सची डिझाईन आहे ना याच्यावरती.
हो,
कलश.
ओके, हे बघा.
ही छान वाटते, रेड कलर, टोमॅटो रेड आहे,
मस्त वाटते.
Blood red, blood red.
Blood red आहे. ओके,
आणखीन एक बघ ना याच्यामध्ये,
हा एक पॅटर्न येईल, हा एक पॅटर्न येईल.
दोन्ही पण कलर दाखवा ओपन करून.
खूपच हेवी लुक आहे बडे.
हा बघा, हा किती सुंदर आहे कलर. याला डिझाईन कोणती? कलर्सचीच आहे का?
फॅन्सी कलर्स.
ओके, वा किती सुंदर आहे ना.
कोणता कलर आवडला तुम्हाला?
हा वाला पण मस्त आहे. आणखीन ब्रायडल लुक.
हे पूर्ण ब्रायडल लुक देते.
हा, आणि या साडीमध्ये बघा व्हाईट कलर पण आहे. आता कसं श्रावण महिना येते, श्रावणसाठी एकदम बेस्ट.
नाही, आणि व्हाईट कलर पण खूप लोकांचा आवडीचा असतोय.
वा किती सुंदर वाटते बघा, अप्रतिम छान.
कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. हे डिझाईन बघा ना, वाव.
हा छान डिझाईन. हे सर्व डायमंड आहे का?
अख्खा जयपुरी महल त्याच्यावर, अख्खा जयपुरी महल आहे त्याच्यावर.
अच्छा.
सिरोस्की डायमंड आहे आणि पूर्ण जरीचा वर्क आहे बघा.
बॉर्डर पण बघा किती सुंदर वाटते, कलर्स पूर्ण हे केलेले, छान आहे. हा ब्लाऊज पीस आहे ना, असा येणार ब्लाऊज पीस.
तर मी एक काम करते, मी रेडच घेते.
रेडवाली घेते का?
हो,
ओके, स्नेहाने फायनल केली रेडवाली साडी. तर ही स्नेहाने साडी घेतलेली आहे आणि याचा ब्लाऊज पीस आता अलग करते.
तर आता इथूनच मला फॉल बीडिंग करून मिळेल, पॉलिश करून मिळेल. आणि काय करणार दादा?
Roll press.
Role press करून देते. छान
ओके, तर किती दोन दिवसात मिळेल ना?
2 days.
Okay, final स्नेहाने केलंय.
घेतलीस, कारण मला दरवेळी हे बोलत होते कलशवाली साडी घे घे, पण मी नको नको म्हणून पण लास्टला घेतलीच. ऑफर आहे म्हणून घेतली, कारण याची प्राइस खूप जास्त आहे ना दादा.
5050.
5050 आहे.
5050 होती, पण आता मला 3500 मध्ये मिळालेली आहे.
तर हे बघा, ही एक साडी आपण घेतलेली आहे स्नेहासाठी. तर आता टोटल आपले किती झाले दादा?
तुमचे झाले 5000ची साडी 2500 रुपयाला, 50% डिस्काउंट, म्हणजे 2500 म्हणजे 5000 झाले तुमचे.
हां बरोबर,
आता तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन फ्री मिळणार,
त्यासाठीच तर घेतलेले आहे.
घेतली हो ना. <laughs>
म्हणजे आयफोन 16 किंवा ऍक्टिवा.
ऍक्टिवा हो.
आयफोन 16 नाही, ऍक्टिवा पाहिजे तिला.
अजून पण आहेत ना गिफ्ट, अजून पण आहे. जर ते नाही लागले तर मला टीव्ही मिळू
हा
गणपती बाप्पा मोरया.
शकते.
ऍक्टिवाचा फोटो काढून घ्या, ती भेटली आम्हाला.
आयफोन 16 आहे, पुन्हा ऍक्टिवा आहे, आणखीन फ्रीज आहे.
हो, रेफ्रिजरेटर आहे आणि वॉशिंग मशीन सुद्धा आहे. काहीतरी एक मिळू शकते ना दादा?
भरपूर भरपूर ऑफर आहेत.
लकी ड्रॉ मध्ये लकी असले तर मिळेल मला.
काय बोलतो, गणपती बाप्पा मोरया.
मोर्या.
मोरया.
तर बघा आता स्नेहा इथे कुपन भरते. बोला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
लागू दे स्कूटी नाही तर आयफोन. बाबा बाबा पाऊस बघा एकदम कालोख केलाय.
हो ना, जोरात आला.
सानूचा ट्युशनचा टाइम पण झालाय ना.
सानू तर डेली वेट करते की कधी सुट्टी मिळते ट्युशनची ना सानू.
<laughs> तर आता फायनली साड्यांची शॉपिंग वगैरे झालेली आहे आमची आणि आम्ही जो बोलतो ना कुपन तो पण भरलेला आहे.
हो, लकी ड्रॉ कुपन भरलाय, बघूया की काहीतरी लागलं तर बरंच होईल ना.
स्नेहाची इच्छा आहे जवळजवळ 2-3 वर्ष झाली मला सारखी बोलते ऍक्टिवा घ्या ऍक्टिवा घ्या.
ऍक्टिवा
बघू नशिबात असलं तर भेटू शकतंय, काय पण भेटू शकतंय.
झाला तर भेटू शकते. हो बरोबर,
तर बाकी सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली, स्क्रीनवरती पण शो होत आहे. तर लवकरात लवकर या. कसं आहे माहिती आहे का, साड्यांवरती तर ऑफर धमाला आहेच,
ऑफर आहेच, प्लस त्याच्यात तुम्हाला लकी ड्रॉ कुपन म्हणजे जिंकण्याचा पण तुम्हाला एक चान्स मिळतोय. आणि जर तुम्ही केलाय बरोबर.
म्हणजे ते त्याही त्यांच्याकडनं काढले कस्टमरांसाठी खास.
हो,
तर लवकर लवकर व्हिजिट करा. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.